महाराष्ट्र राज्यात ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये डान्स बारवर बंदी घालण्यात आली होती. लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याने वीस वर्षांपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने राज्यातील Dance Bar बंद केले होते. आता वीस वर्षांनी राज्यात पुन्हा छमछम सुरू करण्यासाठी राज्यातील महायुती सरकारच्या हालचाली सुरू आहेत. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या नवीन विधेयकाबाबत चर्चा झाल्याचं माध्यमांमधून आलेल्या बातम्यांमधून समजतंय. पण नेमकं कशामुळे राज्य सरकारला थेट Dance Bar सुरू करावे लागतायत? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. राज्यात पुन्हा एकदा Dance Bar सुरू होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे Dance Bar बंदीबाबतच्या राज्याच्या कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक केला जाणार आहे. या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत येणार होता, मात्र आयत्या वेळी हा प्रस्ताव मांडण्यात आला नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला आहे. तिजोरीत खडखडाट असल्याने महायुती सरकारने राज्यात डान्स बारची छमछम पुन्हा सुरू करण्याचा घाट घातला आहे. यावरून महायुती सरकारवर चौफेर टीका होऊ लागली. महसूल मिळविण्यासाठी सरकार लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार का, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारने दोन हजार सोळा साली Dance Bar संदर्भात एक कायदा केला होता. Dance Bar संदर्भात नवा कायदा आणण्याच्या तयारीत आहे. Maharashtra Prohibition of Obscene Dance in Hotels, Restaurant and Bar Rooms and Protection of Dignity of Women Act दोन हजार सोळा हा नवा कायदा केला होता. या कायद्यात आता काही नव्या तरतुदी करण्यात येणार आहेत. तर कोणत्या तरतुदी आहेत पाहूयात. डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. डिस्को आणि ऑर्केस्ट्रा संदर्भात राज्य सरकारच्या परवानगी संदर्भातही बदल करणार. Dance Bar संदर्भात कायदा करताना समितीमध्ये डान्स बारचा प्रतिनिधी असावा. डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. डिस्को आणि ऑर्केस्ट्रा संदर्भात राज्य सरकारच्या परवानगी संदर्भातही बदल करणार. Dance Bar संदर्भात कायदा करताना समितीमध्ये डान्स बारचा प्रतिनिधी असावा. डान्स बार फ्लोअरवर चार पेक्षा अधिक बारबाला नको. बारबाला आणि ग्राहकांमध्ये किमान दोन मीटरचं अंतर असावं. ग्राहकांना डान्स फ्लोअरवर जाता येणार नाही.
डान्स बारमध्ये धूम्रपानास मनाई आहे. बारबालांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी नसावं. बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. हे बदल कायद्याने केले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तत्कालीन फडणवीस सरकारच्या Dance Bar बंदीला सुप्रीम कोर्टाने परवानगी दिल्यानंतरही मुंबईत अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीने छमछम सुरू आहेत. मात्र आता तिजोरीवरील ताण वाढत चालल्यानं पुन्हा डान्स बारचं फावणार असल्याचं दिसत आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक असलेला पैसा वसूल करण्यासाठी थेट कायदा करून डान्स बारला राज्य मान्यता देणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.